नमस्कार मंडळी मंडळी आज भव्य बैलगाडा शर्यत मैदान पार पडत आहे. चालू शहरांचं सर्वात मोठे हिंदकेसरी मैदान, तब्बल पाच लाखाचं कासेगाव हींदकेसरी मैदान. ह्या मैदानात जयंत केसरी म्हणून हे मैदान पार पडणार आहे आणि हिंद केसरीचा किताब ह्या मैदानाला बहाल केला, म्हणजेच हिंद केसरी कासेगाव मैदान. ह्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस पाच लाख रुपये. आजच्या कासेगाव हींदकेसरी मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील संपूर्ण टॉप नामांकित पाळणार आहे नंदी. या मैदानामध्ये प्रत्येक गटामध्ये, प्रत्येक सेमीमध्ये आणि फायनलला देखील लढती बघायला मिळणार आहे. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आजच्या कासेगाव मैदानामध्ये कोणकोणत्या टॉप नामांकित नंदी कोणत्या गटामध्ये पळणार, त्यांचे तास क्रमांक कोणते आहे, सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून डिटेलमध्ये माहिती जाणून घ्या. तर चला या. तर मंडळी आजच्या कासेगाव हींदकेसरी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका दोरलीचा हरण्या हरण्या गट क्रमांक एक मध्ये पळायला गेला. एकूण दहा गट आता खालती पळायला गेले तेव्हा मी व्हिडिओ शूट करतो तेव्हा एकूण दहा गट गट क्रमांक एक मध्येच आपल्याला हरण्या पळताना दिसेल आणि दोन का तीन तासावरतीच हरण्या आहे. तर मंडळी त्यानंतर आपला सर्वांचा लाडका शिरस रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीच्या दोन तीन चिठ्ठ्याने केला आहे. त्यामध्ये गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक सहामध्ये एक चिठ्ठी आहे. त्यानंतर गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक तीनमध्ये एक चिठ्ठी आहे, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीच्या नावाने केला आहे. त्यानंतर आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट हिंदकेसरी सर्जा सर्जाची चिठ्ठी अभिजित भैया पवार ही चिठ्ठी गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक तीनमध्ये निघाला आहे. तर बघूया पळतो का गट क्रमांक आठमध्ये. त्यानंतर घरणिकेचा राजा घरणिकेच्या राजाची चिठ्ठी निघाला आहे गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक एक वरती बाबूशेठ माने घरणिकी चिठ्ठी निघाला आहे. त्यानंतर शिरसोडीचा रायफलची देखील एक चिठ्ठी निघाला आहे गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक पाच वरती शिरसोडीच्या रायफलची चिठ्ठी निघाला आहे. त्यानंतर बॉस पलीकडे शरीर क्षेत्रामध्ये बॉस म्हणून त्याची ओळख आहे. सप्तहिंद केसरी सुंदर निसर्ग गार्डन कात्रज ही चिठ्ठी गट क्रमांक एक चौदामध्ये निघाला आहे आणि तास क्रमांक तीनमध्ये. त्यानंतर गट क्रमांक तीसमध्ये आणि तास क्रमांक दोनमध्ये या दोन्हीपैकी एका गटात आपल्याला सुंदर पाळताना दिसेल, दुसऱ्याही गटामध्ये पाळताना दिसू शकतो पेरकरांच्या नावावरती जर चिठ्ठी असली तर. मंडळी त्यानंतर पिंटू शेट मोडक यांचा कॉकटेल कॉकटेल गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक एक वरती कॉकटेलच्या नावाने चिठ्ठी निघाला आहे. मंडळी त्यानंतर आपला सर्वांचा लाडका बुलढाणा एक्सप्रेस बाब्या बाब्या आणि त्याच्या आज पाळणार आहे. तर बाब्याच्या नावाने चिठ्ठी निघाला आहे गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक तीन वरती. तर बघूया गट क्रमांक तेवीसमध्ये बाब्या पळतो का दुसऱ्या एखाद्या चिठ्ठी दुसऱ्या नावावरती पळतो बाब्या आणि त्याच्या, तेही आपल्याला बघायला मिळू शकतं. त्यानंतर अर्जुन अर्जुन देखील तेवीसमध्येच पळणार आहे गट क्रमांक तेवीस तास क्रमांक सहावरती अर्जुनच्या नावाने उर्मिलाताई या नावाने चिठ्ठी निघाला आहे. मंडळी त्यानंतर आपला सर्वांचा लाडका पाच लाखाचा मानकरी तळेगावची जोडी सम्राट आणि राजा शाकीर पठाण ह्या नावाने दोन तीन चिठ्ठ्या निघाला आहे. एक गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक तीनमध्ये, एक गट क्रमांक छत्तीसमध्ये, एक गट क्रमांक सदोतीसमध्ये, तीन चार चिठ्ठ्या शकीर पठाण तळेगाव या नावाने निघाला आहे. तर बघूया कोणत्या गटामध्ये आपल्याला राजा आणि सम्राट पाळताना दिसते. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या लखन म्हणजे लखनच्या नावाने गट क्रमांक बत्तीसमध्ये तास क्रमांक चारवरती चिठ्ठी निघाला आहे. त्यानंतर आपला सर्वांचा लाडका बैलगाडी शर्यत क्षेत्रातील लाखो दिलो की धडकन या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील लाखो प्रेक्षकांच्या मनातील आवडता नंदी म्हणजे बकाडॉन. बकाडॉन आजच्या जयंत केसरी कासेगाव हींदकेसरी या मैदानासाठी सज्ज आहे. बकाडॉनचा पेहरा अजूनपर्यंत फिक्स कोणाला समजला नाही, नवीन चेहरा आहे असं मोहिल शेठ धुमाळ यांनी सांगितलं. पण मोहिल शेठ धुमाळ नसाई प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ ही चिठ्ठी गट क्रमांक पस्तीसमध्ये तास क्रमांक तीन वरती निघलेला आहे आजच्या कासेगाव हींदकेसरी या मैदानामध्ये. तर सर्व टॉप नामांकित नंदीला खूप सारा शुभेच्छा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, चॅनल एक सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.